मित्रांनो, दोन हजार सात साली आला होता एक चित्रपट गाढवाचं लग्न. हा चित्रपट कॉमेडी होता. या चित्रपटाने तेव्हा इतका धुमाकूळ घातला होता, प्रचंड गाजला तो सिनेमा. या सिनेमात होते अभिनेते मकरंद अनासपुरे, अर्थातच कॉमेडीचे किंग, आणि अभिनेत्री होत्या राजश्री लांडगे. हा सिनेमा मित्रांनो आता जरी लागला ना तर लोक आवडीने बघतात हा सिनेमा. इतका प्रचंड भारी सिनेमा आहे मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल. आता या सिनेमाची घोषणा खुद्द अभिनेत्री राजश्री लांडगे यांनी केलेली आहे. याचा भाग दोन लवकरच येणार आहे आणि शूटिंगला लवकरच सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर आपली उत्सुकता खूप वर्ष ताणली गेली होती की या सिनेमाचा सिक्वेल यावा, कारण हा सिनेमा खूप भन्नाट होता मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे चित्रपटांची आता लाट आलेली आहे भाग दोन बनवण्याची, पार्ट टू म्हणा. त्यामुळे आता या भाऊगर्दीत हा सिनेमा पण आलेला आहे मित्रांनो. तर गाढवाचं लग्न भाग दोन मध्ये काय काय गमती जमती असेल मित्रांनो, पाहायला आपल्याला नक्कीच आवडेल. हा सिनेमात लवकर लवकर याचं शूटिंग पूर्ण व्हावं आणि लवकरात लवकर हा सिनेमा प्रदर्शित व्हावा मित्रांनो. आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला हा लवकरात लवकर सिनेमा यावा आशा करतो मित्रांनो. हा सिनेमा पहिल्या पार्टपेक्षा हा दुसरा पार्ट एकदम भन्नाट असावा आणि एकदम भारी असावा, कारण तुम्हाला आजकाल माहिती आहे, एक पहिला सिनेमा प्रदर्शित झाला तो हिट झाला की त्याचा भाग दोन बनवायचा, पार्ट टू बनवायचा आणि काहीतरी त्यात टाकायचं. सिनेमे भाग दोन कसे असले पाहिजे, कोई मिल गया, क्रिश, क्रिश थ्री किंवा पुष्पा घ्या किंवा बाहुबली घ्या, असे सिनेमा पाहिजे. भाग दोन एकदम पहिल्यापेक्षा दमदार दुसरा, के जी एफ म्हणा, पहिल्यापेक्षा दुसरा जरा दमदार असला पाहिजे, म्हणजे काहीतरी बघायला इंटरेस्टिंग येतं. नाहीतर तुम्ही पाहिलं असेल नवरा माझा नवसाचा एवढा हिट झाला चित्रपट आणि तो भाग दोन काढला, काहीतरीच त्या चित्रपटाची ना कुठे चर्चा झाली, ना तो चित्रपट हिट झाला, ना तो बॉक्स ऑफिसवर चालला. असं काहीतरी या चित्रपटात असलं पाहिजे आणि बनवलं पाहिजे मित्रांनो असा चित्रपट की तो एकदम सुपरहिट झाला पाहिजे. गाढवाचं लग्न तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, दोन मिनिटं पण तुम्ही असं एकदम स्तब्ध बसू शकत नाही. नुसती कॉमेडी, नुसतं धुमाकूळ आहे. आहा, मकरंद सरांनी काय काम केलं त्या सिनेमात, आणि त्याच्या तोडीस तोड राजश्री मॅडम, हा त्यांचं तर भन्नाट काम आहे भाऊ. हा नागखुळा एकच नंबर काम केलेलं आहे त्यांनी. मकरंद सरांना पण खाल्ले पूर्ण सिनेमामध्ये, काय काम केलंय त्या मॅडम. असंच काम त्या मॅडमनी दुसऱ्या सिनेमात करावं अशी आमची प्रेक्षकांची अपेक्षा आहे. तर तुम्हाला मित्रांनो हा सिनेमा चित्रपटगृहात पाहायला आवडेल का, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही किती उत्सुक आहात या सिनेमासाठी, हा सिनेमा लवकरच येईल अशी आशा करतो मित्रांनो. आणि तुम्ही नक्कीच जाऊन बघा या सिनेमात काय असेल त्याचे अपडेट आपण देऊच मित्रांनो की हा सिनेमा रिव्ह्यू नक्कीच देणार मित्रांनो, कसा आहे तो सिनेमा अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.